तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि जे आमचे दुग्ध व्यवसाय करणारे लोक आहेत, तर शेतकरी, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर आता मी हा व्हिडिओ जो बनवला आहे, तर खरोखर काही लोकांच्या दादांच्या अशा कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही पूर्ण दूध काढताना व्हिडिओ टाका. कोणी म्हणत होतं ताई तुम्ही दूध काढायचा व्हिडिओ का बरं टाकत नाही. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की खरोखरच दूध मला काढलं जातं, असं काय नाही की दूध काढलं जात नाही म्हणून. परंतु आता झालं काय, म्हैस ही एकच माणसाच्या अंगावर झाल्यामुळे ती काही जवळसुद्धा येऊ देत नाही. आता आमच्या घरचे जेव्हा बाहेरगावी फिरायला गेले होते तेव्हा नेमकीच केव्हा तेव्हा ही म्हैस जनली होती. आणि आता झालं काय की म्हैस त्यांच्याच जास्त अंगावर आता ती झाली आहे. आता मी दूध काढूनसुद्धा बघितलं तर खूप वेळेस अशी पाय उचलत होती ती, काहीच दूध तिनं काढू दिलं नाही, अगदी गिल्लासभरच दूध काढू दिलं. आणि मला थोडा वेळ लागतो दूध काढायला, पंचवीस मिनटं तरी लागतात. आणि आमच्या घरचे दहाच मिनटं, दहा ते पंधरा मिनटात साडेपाच लिटर दूध हे काढतात एका टाईमचं आणि एका टाईमचं साडेपाच लिटर. तर होतं काय की सकाळी दूध हे डेअरीवर न्यावं लागतं आणि संध्याकाळचं दूध हे गावात उकडे आहे. तर सकाळचं दूध न्यायच्या वेळेस कसं की पटकन आवरावं लागतं, तर तेव्हा मी गुरांचं शेण वगैरे झाडून वगैरे घेते आणि ते दूध काढत असतात. त्यामुळे कसं की जास्त दूध काढायचं मला काही काम पडत नाही आणि हे जर बाहेरगावी गेले तेव्हाच दूध काढावं लागतं. त्यामुळे मी काही पूर्ण व्हिडिओ टाकू शकले नाही. आणि आता दूध थोडंफार दूध काढून बघितलं तर म्हैस या ठिकाणी पाय उचलत होती आणि तिनं काही दूध काढू दिलं नाही. आता बघा, जेव्हा या गुरांचं चारा पाणी वगैरे मी करते, ज झाडून वगैरे घेते, तीन तीन तीनदा तरी या गुरांकडे माझं येणं जाणं हे सुरूच असतं. परंतु आता ते दूध काढायचं एकी हाती झाल्यामुळे ती काही जवळ येऊ देत नाही. असं मला पण सुद्धा दूध काढलं जातं. आणि हे जो खुराक आहे त्याच्याकडे आपल्याला विशेष या दूध देणाऱ्या जनावरांकडे लक्ष द्यायचं आहे. तर याच्यात आम्ही सोयाबीनच्या डाळ्या, गहू, ज्वारी, मका, थोडेफार तांदूळ आणि जे आपलं तुरीची डाळीचं चुरी आहे, तर असं सगळं डाळी वगैरे असे घरची चक्कीवरच आम्ही बरडूनसुद्धा घेतलं आहे. आणि हे जे पौष्टिक आहार आहे तो सुद्धा आपल्याला दुग्ध जनावरांना द्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की म्हशीचा फॅट एस एम एफ आणि दूधसुद्धा व्यवस्थित देते. तर असं आपल्याला या जनावरांकडं थोडं त्याच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आता भरपूर वेळेस काय होतं की आपण बघतो की आमची म्हैस दूध कमी देते कमी देते, पण कारण होतं का की आपण दानसुद्धा भिजू घालताना की लगेच दान भिजू घालायचं आणि दहा ते पंधरा मिनटातच दूध काढायचं, तर ते दान काय व्यवस्थित भिजत नाही, ते काही या जनावराच्या अंगी लागत नाही. त्यामुळे कॅल्शियमचा प्रॉब्लेम आल्यामुळे दुधाचा फॅट लागत नाही, दूधसुद्धा जनावरं कमी देतात. असं धुपट करणे, त्यामुळे काय होतं की या धुपटामुळे सुद्धा चिलटं वगैरे जनावरांना डसत नाहीत, खात नाही, त्यामुळे आपलं जनावरे खराब होत असतं. अशी या जनावराची आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. आणि होतं काय की काही वेळेस घातलं दान भिजू, दूध काढायचं तर काढलं दूध, पुन्हा पाणी पण दूध काढायच्या अगोदरच पाजून घ्यायचं. तर त्यामुळे काय होतं की फॅट नक्कीच कमी लागत असतो. तर आपण काय करायचं की आपल्याला दूध सहाला काढायचं आहे तर तीनलाच या गुरांना पाणी पाजायचं आणि असं मेंटेनन्स आपल्याला ठेवायचं आहे, कारण आपण बाहेर दूध देतो, इतका खर्च या जनावराला आपल्याला करावा लागतो. ढेपेचा भाव काही कमी नाही. पुन्हा यांना कॅल्शियमच्या बाटल्या पाजाव्या लागतात, काही इंजेक्शनं द्यावं लागतात, काही सलाईन वगैरे खूप असा खर्च जनावरावर करावा लागतो. तर मग त्यामुळे आपल्याला जनावराकडे असं विशेष आपल्याला लक्ष द्यायचं आहे की यांना सुका चारा पण तितका द्यायचा आणि ओला चारा पण आपल्याला तेवढ्या दे प्रमाणात द्यायचा आहे. पाणी तीन वेळेस पाजायचं. हे जर आपण केलं तर नक्कीच आपलं गाय किंवा म्हैस व्यवस्थित दूध दिल्याशिवाय राहणार नाही. फॅट एस एम एफ तिचा काही कमी होणार नाही, व्यवस्थित आपला जजमेंट हे कायम राहणार आहे आपलं. तर हेच आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. तर हे बघा, आता ही म्हैस बघितली तुम्ही, एवढी काही मोठी म्हैस नाही, सत्तर हजाराचीच म्हैस आहे, माळवा जातीची. तर बघा ही बाट बकेट जी आहे तर दहा लिटरची बकेट आहे, परंतु कधी सहा सहा किंवा साडेपाच लिटर दूध ही देते. पिल्लाला आम्ही अर्धा लिटर दूध पाजतो, कारण आता ते कसं ढेप वगैरे खातं, काही हिरवा चारा पण खातं, त्यामुळे आता मोठं झाल्यामुळे त्याला अर्धाच लिटर दूध ठेवतो आणि पाच लिटर दूध हे आम्ही डेअरीवर देतो. संध्याकाळी चार लिटर दूध देतो आणि जे उरलेलं दूध आम्ही घरी ठेवतो. तर याचंच आम्ही खूप असं या ठिकाणी या दुग्ध जनावरांकडे जास्तीत जास्त लक्ष देत असतो, कारण सकाळी सुका चारा टाकायचा, त्यानंतर यांना पाणी पाजायचं, नंतर थोडंफार रानात त्यांना तिकडे चाराला न्यायचं. जर रानात चाराला जर नाही नेलं तर त्यांच्यासाठी आम्ही त्यांना जो घास असतो तो घास टाकायचा, काही त्यांना मक्का किंवा आपली जी शाळू असते तर शाळूचं खूप महत्त्व आहे आणि शाळू खूप पौष्टिक आहे. तर शाळूमुळं काय होतं की दुधाचा फॅट लागतो, तर त्यामुळे कॅल्शियमसुद्धा या दूध देणाऱ्या जनावरांचं वाढत असतं. तर हे सुद्धा आम्ही चारा वगैरे टाकतो, परंतु आता सध्या रानातच गुरं आहेत आणि गावात जे दूध देतो तर साठ रुपये लिटरप्रमाणे दूध देतो. आता आपण बघतो की डेअरीवर सत्तर रुपये ऐंशी रुपयेपर्यंत पण दूध असतं. आता हे बघा, याच्यात आम्ही थोडंफार पण पाणी टाकत नाही, जसं दूध काढलं तसंच आपल्याला चांगल्या प्रतीचं दूध हे गावात देत असतो. तर गावातसुद्धा चार लिटर दूध हे जातं आणि सकाळचं पाच लिटर दूध डेअरीवर जातं, तर तिकडे सुद्धा पासष्ट सहासष्ट सत्तर रुपयापर्यंत भाव पडतो. पण होतं काय की जाणं येणं खूप बेजाऱ्या होतात. गावात काही डेअरी नाही, थोडं बाहेरगावी जावं लागतं सहा ते सात किलोमीटर अंतरावर. त्यामुळे संध्याकाळचं दूध हे गावात देतो आणि सकाळचं दूध डेअरीवर देतो. तर अशा प्रकारे या गुरांची जर आपण काळजी घेतली तर एकच म्हैस जी आहे तर तिला ती आपल्याला पूर्ण खर्च जाऊन दहा हजार रुपये नक्की देऊ शकते. तर आपल्याला शेतीला जोडधंदा लागून जर थोडंफार जो पैसा कमवायचा असेल तर अशा प्रकारे एकच म्हैस चांगली घेऊन तिचं जर असं व्यवस्थित या ठिकाणी जर आपण खाद्याकडे तिच्या लक्ष दिलं आणि व्यवस्थित जर तिच्या कडे आपण जर लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे दूध देऊन आपला घर खर्च नक्कीच निघू शकतो. नाहीतर चांगली जातवान म्हैस आणायची, तिला व्यवस्थित चारा द्यायचा आणि व्यवस्थित पाणी पाजायचं नाही, ढेप वगैरे कमी द्यायची. तर जवळजवळ सकाळी दोन किलो आणि संध्याकाळी दोन किलो अशी चार किलो ढेप एका दिवसात द्यायची. आणि आम्ही सुग्रास वगैरे काही देत नाही, घरचं जे भरडेल आहे तर तेच या ठिकाणी पंचवीस किलो एका महिन्यात देत असतो. तर त्यामुळे कॅल्शियमसुद्धा म्हशीचं व्यवस्थित राहतं, तिला कॅल्शियमच्या बाटल्या पण पाजायचं काम नाही. आणि अशा प्र तर खरोखर जर आपण या दूध देणाऱ्या जनावरांची जर विशेष जर अशी काळजी जर घेतली तर नक्कीच एका म्हशीवर पूर्ण खर्च वजा करता ढेप वगैरे जे खर्च म्हशीचा लागतो किंवा गाईचा लागतो तो जर वजा करता आपण नक्कीच आपला घर खर्च हा चालू शकतो आणि आपल्या शेतीला लागणारा हा जोडधंदा नक्कीच परवडतो. परंतु असं त्या जनावरांची आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आणि खरोखर जो माझे व्हिडिओ आहेत तर त्यांना सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.